रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान आहे. अजूनही कृत्रिमरित्या मानवी रक्त बनवता येत नाही. गरजू रुग्णाला रक्त मिळण्यासाठी रक्तदान हा एकमेव पर्याय आहे. सध्या राज्यात निवडणुकीची धामधूम सुरू आहे. शिवाय गेले दोन महिने सणासुदीचा काळ होता, त्यामुळे रक्तदान शिबिरांची संख्या कमी झाली. अनेक तरुण राजकीय रणधुमाळीत व्यस्त आहेत, त्यामुळे सध्या सी पी आरसह खाजगी ब्लड बँकेतही रक्ताचा तुटवडा जाणवतोय. अशावेळी विविध सामाजिक संस्था, संघटना यांनी रक्तदान शिबिरं घेणं आवश्यक आहे आणि वैयक्तिक स्तरावरही रक्तदान करणं गरजेचं बनलंय. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असं म्हटलं जात असलं तरी अजूनही मागणीच्या तुलनेत रक्तदात्यांची संख्या कमीच आहे. रुग्णांना वेळेवर रक्त न मिळाल्यामुळं देशभरातील मृत्यूचं प्रमाण वाढत आहे. भारतात अजूनही केवळ शून्य पूर्णांक सहा टक्के लोकच रक्तदान करतात. हे प्रमाण वाढणं गरजेचं आहे. गेले दीड ते दोन महिने सणासुदीचा काळ होता, त्यानंतर विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली, त्यामुळे रक्तदान शिबिरांची संख्या कमी झाली. परिणामी Kolhapur सह संपूर्ण राज्यात रक्ताचा तुटवडा जाणवू लागलाय. Kolhapur आतील सी पी आरमध्ये दर दिवशी रुग्णांसाठी पंचेचाळीस ते पन्नास बॅग रक्ताची आवश्यकता असते. तसंच रक्तदान केलेल्या कार्डावर रक्ताची एक बॅग मोफत मिळत असल्यानं बाहेरच्या रुग्णांसाठी सुद्धा सी पी आरमधून रोज वीस ते पंचवीस बॅग रक्त दिलं जातं. पण सध्या सी पी आरमध्येच रक्ताचा तुटवडा आहे. निवडणुकीमुळे रक्तदान शिबिरं झालेली नाहीत. दिवाळी सुट्टीमुळे महाविद्यालयं बंद होती, त्यामुळे रक्ताची टंचाई भासतीये. अशावेळी Kolhapur आतील विविध सामाजिक संस्था, मंडळं यांनी आता रक्तदान शिबिरं आयोजित करणं गरजेचं आहे. सी पी आरच्या रक्तपेढीमार्फत प्रत्यक्ष शिबिराच्या ठिकाणी जाऊन रक्तसंकलन केलं जातं. तसंच जर कुणाला वैयक्तिक स्तरावर रक्तदान करायचं असेल तर सी पी आरच्या रक्तपेढीत येऊन रक्तदान करता येतं.
आपण बालके, गरोदर माता तसेच अप्लॅस्टिक ॲनिमिया, थॅलेसेमिया यासारख्या रुग्णांना मोफत रक्त देतो. तसेच रक्तदान केल्यानंतर रक्त रक्त कार्डवर सुद्धा आपण मोफत रक्त देतो. सध्याच्या सुरू असलेल्या सणांच्या काळामध्ये तसेच इलेक्शनच्या काळामध्ये सुद्धा आपल्या रक्तकेंद्रामध्ये रक्ताची रक्ताचा तुटवडा भासत असून मी समाजातील सर्व तरुणांना तसेच सामाजिक संस्थांना विनंती करतो की जास्तीत जास्त रक्तदान करा आणि हा तुटवडा कसा कमी करता येईल यासाठी प्रयत्न करा.
सी पी आरमध्ये अत्याधुनिक रक्तचाचणी आणि रक्ताचे घटक वेगवेगळे करणारी उपकरणं उपलब्ध आहेत. सी डी नॅट हे अत्याधुनिक मशीनही सी पी आरच्या लॅबमध्ये उपलब्ध आहे. सध्या रक्ताची तातडीची गरज असल्यानं नागरिकांनी स्वयंस्फूर्तीनं रक्तदानासाठी पुढे येण्याची गरज आहे.